गुरु पौर्णिमा विशेष एक जुलै ते एकवीस जुलै स्वामींची अत्यंत प्रभावी सेवा. जे नशिबात नसेल ते सुद्धा मिळेल. एकवीस दिवसांची ही सेवा केल्यास Swami माऊली आपल्या मनातील सर्व इच्छा पूर्ण करतात. फक्त मनात श्रद्धा आणि भक्तीने ही सेवा आपल्याला एक जुलै पासून ते एकवीस जुलै म्हणजेच गुरुपौर्णिमा मेपर्यंत आवर्जून करायची आहे. एक. Swami चरित्र सारामृत पारायण या ग्रंथात एक ते एकवीस अध्याय आहेत. ते तुम्हाला एकाच वेळी बसून वाचायचे आहे. तुम्हाला वाटेल खूप वेळ लागतो, पण तसे बिलकुल नाही. हा ग्रंथ वाचायला जास्तीत जास्त एक ते रात्रीचा एक वाजून तीस मिनिटे तासांच्या आत वाचून होते. रोज एकवीस दिवस एक पाठ म्हणजेच एक ते एकवीस अध्याय तुम्हाला वाचायचे आहे. म्हणजेच एकवीस दिवसांत तुमचे एकवीस पाठ होतील. दोन. नामस्मरण ही सेवा सर्वात मोठी सेवा आहे. नामस्मरण केल्याने मागच्या जन्मी आपल्या हातून नकळत काही घडले असेल तर त्यातून मुक्तता होते, अशक्य ती गोष्ट साध्य होते. म्हणून रोज अकरा माळी श्री Swami समर्थ या मंत्राचे नामस्मरण करायचे आहे. जर तुम्हाला अकरा माळी शक्य नसेल तर एक तरी माळ जप करावा. तीन. Swami समर्थांचा तारक मंत्र हा एक अत्यंत प्रभावी मंत्र आहे. या मंत्राचे पठण केल्याने मनातील सगळी भीती नष्ट होते, सर्व कामे पूर्ण होतात, आयुष्यात कशाचीही कमी भासत नाही, आपला स्वामींवरील विश्वास वाढतो आणि स्वामींची कृपा प्राप्त होते. म्हणून रोज अकरा वेळा तारक मंत्राचे पठण करावे. शक्य नसेल तर एक वेळ तरी पठण करावे. चार. रोज अकरा किंवा एक वेळा Swami स्तवन म्हणायचे आहे. ही सेवा पूर्ण एकवीस दिवस करायची आहे. ही सेवा सुरू करण्यापूर्वी पहिल्या दिवशी मठात किंवा केंद्रात जाऊन Swami समोर नारळ व खडीसाखर ठेवून आपल्या मनातील इच्छा स्वामींना सांगून मी एकवीस दिवसांची संकल्प करून ही सेवा करत आहे, ती तुम्ही माझ्याकडून करवून घ्या अशी प्रार्थना करायची आहे. या सेवा चालू केल्यानंतर तुम्हाला मांसाहार वर्ज्य करायचे आहे. ही सेवा शुद्ध अंतःकरणाने Swami समर्थ महाराज आपल्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण करतील अशा दृढ विश्वासाने ही संकल्पयुक्त सेवा करायची आहे.